ओम प्रतिष्ठान मुंबईतर्फे देशभरातील मंदिराच्या बाहेरील विक्रेत्यांना ओम सर्टिफिकेट वाटपाचा शुभारंभ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून झाला. त्या प्रसंगी स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक संस्थेचे अध्यक्ष श्री रणजित सावरकर यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यावेळी विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
जे भाविक बाहेरगावाने येतात त्यांना माहीत नसतं की कुठे प्रसाद शुद्ध मिळतो, कुठल्या दुकानात अशुद्ध मिळतो. आणि अनेक ठिकाणी आपल्या धर्माला भ्रष्ट करण्यासाठी प्रसादाचं अशुद्धीकरण म्हणजे एक श्रद्धा जिहाद इथे सुरू आहे. मी अमरावतीला स्वतः बघितलं आहे की गाईच्या चरबीपासून पेढे बनतात. प पंच्याहत्तर टक्के चरबी, पंचवीस टक्के खवा, साखर आणि त्याच्यामध्ये मग हे घालून त्याच्यामध्ये इसेन्स वगैरे घालून आणि ते पेढे छोटी छोटी शंभर ग्रॅमची पाकिटं करून विक्रीला जातात. बहुतांशी त्याची विक्री देवस्थानांकडे होते. हे जे नेटवर्क आहे जाणीवपूर्वक हिंदूंच्या देवतांना गोमांसाचा एक नैवेद्य आपल्या हातून पाप घडावं या दृष्टीने होत आहे असं लक्षात आलं तेव्हा मी खूप अस्वस्थ झालो. मी महंतांशी बोललो, मग आम्ही धर्माचार्यांशी बोललो. यात दुष् अनेक प्रकार असे होतात की एक थूक जिहाद प्रकार असतो, ह्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तर असा अशुद्ध प्र प्रसाद आपल्याकडे येऊ नये यासाठी जे निष्ठावान दुकानदार आहेत, ज्यांची श्रद्धावान दुकानदार आहेत, कारण ज्याची श्रद्धा आहे, हिंदूंची श्रद्धा आहे त्याला कोणी त्याला उत्तर देऊ नये. आमची श्रद्धा आहे त्याला आम्हाला कोणी प्रश्न विचारायचा अधिकार नाही आहे, तो श्रद्धेचं पालन करायचा आमचा अधिकार आहे. म्हणून भाविकांना मार्गदर्शन म्हणून ह्या दुकानात शुद्ध प्रसाद मिळेल ह्यासाठी हे इथे उपक्रम आहे. याच्यामध्ये जो कोणी आमच्या उपक्रमात आहे तो एक हिंदू म्हणून सामील झालेला आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचं लेबल त्याला नाही, आम्ही कुठल्याही संघटनेला नाही, ह्याच्यात कुठलंही पक्षीय राजकारण नाही.
वृत्तसंकलन राजेश जाधव, आजचा महाराष्ट्र न्यूज, नाशिक. आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.